नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणी बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संगणक साक्षरता काळाची गरज, आमदार मेघना बोर्डीकर. आई उदेगा अंबाबाईच्या जयघोषात घटस्थापना. हिंदू हिताचा विचार हा महत्त्वाचा, वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज. परभणी जिल्ह्यात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील, कुणाल चौधरी. आणि नवीन डीपी बसवून वीज पुरवठा सुरळीत करा, शेतकरी कामगार पक्षाची मागणी. आता पाहूया बातम्या सविस्तरपणे. सध्याचं युग हे संगणकाचं युग आहे. संगणक नावाच्या या यंत्रणा आजच्या समाज जीवनावर सर्वांगीण परिणाम केलेला आहे. विविध क्षेत्रातील कार्यासाठी याचा उपयोग केला जातो. त्यामुळे संगणक साक्षरता ही काळाची गरज आहे, असं प्रतिपादन आमदार मेघना साकोले बोर्डीकर यांनी केलं आहे. दीपस्तंभ प्रतिष्ठानतर्फे सेलू येथील नूतन विद्यालयास 10 संगणक भेट देण्यात आले. हा संगणक प्रदान सोहळा संपन्न झाला. यावेळी आमदार बोर्डीकर या बोलत होत्या. कार्यक्रमास संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर SM Loya, सचिव प्राचार्य डॉक्टर विनायकराव कोठेकर, सहसचिव जयप्रकाश बियाणी, कार्यकारिणी सदस्य दत्तराव पावडे, प्राचार्य डॉक्टर शरद कुलकर्णी आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. आई राजा उदेगा अंबे उदेच्या जयघोषात आज सर्वत्र भक्तिमय आणि प्रसन्न वातावरणात घटस्थापना करण्यात आली. शहरातील विविध मंदिरांमध्ये या निमित्तानं भाविकांची गर्दी दिसून आली, तर अनेक मंदिरांमध्ये आकर्षक रोषणाई केल्याचं देखील पाहावयास मिळालं. या देशामध्ये हिंदूंचा कणा असलेला संत हाच सुरक्षित नसेल तर धर्माचे रक्षण कसे होईल? म्हणूनच जो या देशात हिंदू हिताचा विचार करेल तोच या देशावर राज्य करेल, असे प्रतिपादन वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज यांनी केले आहे. परभणी येथे आयोजित करण्यात आलेल्या संत संमेलनात ते बोलत होते. व्यासपीठावर वेदांताचार्य दिगंबर शिवाचार्य महाराज, महंत योगी गोपालनाथजी महाराज, महंत ज्ञानेश्वर भारती महाराज, त्याचप्रमाणे हरिभक्तपरायण तुकाराम महाराज गरुड दैठणकर आदी मान्यवर उपस्थित होते. या संत संमेलनात विविध विषयावर विचारमंथन झालं. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवप्रसाद कोरे, प्राध्यापक डॉक्टर संदीप गोरे, जिल्हामंत्री राजकुमार भामरे, संतोष बिडवई, संतोष कुटे, ज्ञानेश महाराज शिवणीकर, महंत पद्मनाथ स्वामी आदी पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. आगामी काळातील निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षासह महाविकास आघाडीला राज्यात चांगला प्रतिसाद मिळणार असल्याचे सांगून परभणी जिल्ह्यात सर्वच मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार विजयी होतील असा विश्वास कुणाल चौधरी यांनी व्यक्त केला आहे.
महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पक्षाचे सहप्रभारी कुणालजी चौधरी आणि महेश शर्मा यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये परभणी येथे जिल्हा काँग्रेस कमिटी विधानसभा निवडणूक पार्श्वभूमीवर आढावा बैठक घेण्यात आली. यावेळी ते बोलत होते. या बैठकीला आमदार सुरेश वरपुडकर, अल्पसंख्याक विभाग जिल्हाध्यक्ष मिनाज कादरी, त्याचप्रमाणे सेलूचे माजी नगराध्यक्ष पवन आडळकर, विनोद तरटे, मुश्ताकभाई रब्बानी, इरफान जहागीरदार, नरसिंह हारणे यांच्यासह काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. परभणी शहरातील पारवा गेट परिसरातील हाजी हमीद कॉलनी येथील रहिवाशांचे विजेअभावी बेहाल झाले आहेत. चार चार दिवस लाईट जाते तर कुठे पोल जास्त अंतरावर असल्यामुळे तारा लोंबकळत आहेत. त्यामुळं या कॉलनीमध्ये नवीन डीपी बसून वीज पुरवठा सुरळीत करावा अशी मागणी शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं महावितरण कंपनीचे अधीक्षक अभियंता यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. यावेळी भाई कीर्तिकुमार बोरांडे, रहीमुद्दीन अन्सारी, मोईज खान, असलमभाई, शेख मुशरफ, शेख बुरान आदी पदाधिकारी उपस्थित होते. या होत्या आजच्या ठळक घडामोडी. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातमी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.